वर्षा पर्यटनाचा अद्भुत नजारा आबालवृद्धांच्या पसंतीस पडलेला, सोशल मीडियावर अक्षरशः रील्सने धुमाकूळ घातलेला भुदरगड तालुक्यातील सवतकडा परिसरातील 7 धबधब्यांचा लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात आज नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाला. पालकमंत्री श्री आबिटकर यांच्या प्रयत्नातून वनविभाग कोल्हापूर वनपरिक्षेत्र गारगोटी अंतर्गत दोनवडे, नितवडे, खेडगे, एरंडपे येथील वनव्यवस्थापन समिती यांच्या पुढाकाराने ही कामे करण्यात आली आहेत. या ठिकाणचा नैसर्गिक ठेवा पर्यटकांना पाहता यावा यासाठी 3 कोटी 44 लक्ष रुपयांचा निधी सुशोभीकरणासह इतर विकास कामे करण्यात आली आहेत. या सर्व पर्यटन स्थळांच्या विकास कामांचे लोकार्पण व धबधब्याचे अधिकृत उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी कोल्हापूर वन विभागाचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, सहाय्यक वनसंरक्षक विलास काळे, गारगोटी वनक्षेत्राचे वनक्षेत्रपाल अविनाश तायनाक, बाबा नांदेकर यांच्यासह संबंधित गावातील संयुक्त वनव्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. सवतकडा धबधबा आणि परिसर आता पर्यटकांसाठी अधिकृतपणे खुला करण्यात आला आहे. निसर्गाचा मनमोहक अनुभव घेण्यासाठी हे ठिकाण पर्यटकांना सहजपणे उपलब्ध होणार असून या परिसराच्या विकासासाठी विविध मूलभूत सुविधा उभारण्यात येत आहेत. या प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी तत्कालीन मुख्य वनसंरक्षक RM Ramanujan तसेच तत्कालीन उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी विशेष प्रयत्न केले. सवतकडा धबधब्याचा विकास ही निसर्ग पर्यटन आणि स्थानिक विकास यामधील एक सकारात्मक पाऊल असून वनविभाग, स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासन यांच्या संयुक्त प्रयत्नातून हे ठिकाण लवकरच कोल्हापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ म्हणून उदयास येईल, असे प्रतिपादन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नामदार प्रकाश आबिटकर यांनी केले. या ठिकाणी कोल्हापूर वनविभागामार्फत तयार करण्यात आलेल्या पर्यटन कॉफी टेबल बुकचे प्रकाशनही पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. लोकार्पण सोहळ्यावेळी स्वतः पालकमंत्र्यांनी सर्व ठिकाणी भेटी देत कामांची पाहणी केली. पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांना भेटून त्यांनी विचारपूस करीत त्यांच्याशी संवादही साधला. उपस्थित ग्रामस्थांसह त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी चालत पर्यटनाचा आनंद लुटला. उत्साही वातावरणात ग्रामस्थ, पर्यटक यांच्याशी संवाद साधत येथील पर्यटन ठिकाणी करण्यात येत असलेली विकास कामे तसेच त्या ठिकाणी आवश्यक सुविधा या विषयांवर चर्चा केली.
आत्ताच आपण पाहिलं इथल्या खेडगे धबधब्याचा लोकार्पण सोहळा नामदार प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते झालेला आहे. आणि इथले जे ग्रामीण भागातील लोक आहेत किंवा जी गावातील लोक आहेत, खेडगे गावचे ग्रामस्थ खास करून आपल्यासोबत आता आहेत. काकी, गाव सांगा तुमचं. तुमचं?
खेडगे.
इथल्या तुम्ही स्थानिक आहात, इथं हे एवढं मोठं पर्यटन स्थळ होतंय, पर्यटक एवढ्या मोठ्या संख्येने येतात, काय सांगाल, कसं वाटतंय?
पर्यटन म्हणजे याच्यापूर्वी अशी पायवाट होती की लोकांना चालाय उतरायला असं म्हणजे हे होत होतं. आता नामदार आंबेडकर साहेबांनी अशी सोय केली की कधी म्हणजे त्यांचं जन्मोजन्मी नाव विसरणार नाही की तिने 7 कोटी आमच्या धबधब्यासाठी म्हणजे ह्या पर्यटनसाठी मंजुरी आणून तिने ह्याच्यावर इतकी सुविधा चांगली केली आहे की लोकांना उतरायला चढायला म्हणजे अशी गैरसोय होत नाही किंवा लोक कोण पडत नाही की. आणि परत साहेबांनी अशी विनंती आहे की आंबेडकर साहेबांनी ह्याच्यात अजूनही लक्ष घालून या पर्यटनला मोठा प्रतिसाद द्यावा. आणि त्यानंतर तिने कसं ज्या लोकांना ह्या लोकांच्या रस्त्याकरता ज्या जमिनी गेल्या त्यांना ह्या वन खात्याच्या मध्ये मध्ये अशा छोट्या छोट्या खोल्या बांधून त्या लोकांना उपासमार होते, खाणं पिणं म्हणजे व्यवस्थित ते लोक लांबून लांबून येते, व्यवस्था व्हावी हीच आमची अपेक्षा की ज्यामध्ये आत जाऊ देत नाहीत लोकांना, चहा पाणी नाश्ता खायला आत परमिशन नाही, मग बाहेर ही जमीन देवस्थान मंडळाची असल्यामुळं लोकांना बसायला किंवा ह्याला असं करता येत नाही, त्यामुळं आतच जागोजागी अशा खोल्या बांधून आम्हाला द्याव्या, लोकांना गोरगरिबांना व्यवसाय मिळावा, हाच आमच्या
म्हणजे येणाऱ्या पर्यटकांना खाण्यापिण्याची व्यवस्था होण्यासाठी म्हणजे स्थानिकांना व्यवसायाला चालना मिळावी अशी तुमची अपेक्षा आहे. काकी काय सांगाल, आज एवढ्या मोठ्या पर्यटन ठिकाणाचं उद्घाटन झालेलं आहे, अगदी लाखो पर्यटक इथं येतील अशी आता शक्यता वर्तवली जाते, काय सांगाल?
जे आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी जे केले हे कोणीही भविष्यात करू शकणार नाही. एवढं काम त्यांनी चांगलं केलेलं आहे. आमदार असताना सुद्धा त्यांनी चांगलं केलेलं आहे खरोखर. आणि एवढं जे काम केले अगदी पूर्ण सगळ्या भागात ह्यांचं चांगलं काम झालेलं आहे आमदारांचं. आता आरोग्यमंत्री झाले आहेत, ते त्यांच्या कामावर झालेत, त्यांच्या मेहनतीवर झाले ते आरोग्यमंत्री आणि भरपूर त्यांनी कामं केले आहेत आणि असेच त्यांना आमचा आशीर्वाद मिळू दे.
त्यांनी कामं केल्या म्हणून
असं पर्यटन ठिकाण होतंय, कसं वाटतंय आज तुम्हाला?
एकदम भारी. आमचं गाव पाठीमागं होतं ते एकदम पुढं आमदार साहेबांनी आणले.
छान.
खेडगे गाव हे एकदम छोटंच आहे, 200-300 लोकवस्तीचं, खरं एकदम प्रसिद्धी झाले या
इथला पर्यटनाचा विकास केल्यामुळं खेडगे गाव, खेडगे धबधबा म्हणून तुमच्या गाव नावारूपास आलं नव्यानं.
99% म्हणजे 100% गाव एकदम जिल्ह्यात नवा ह्याच्यात राज्यात झाले खेडगे गाव प्रसिद्ध नामदार आंबेडकर साहेबांच्यामुळं. आणि त्यांना आमची हीच इच्छा आहे की इथून पुढं त्यांनी 10 वर्षे व्हावी, हीच आमची अपेक्षा.
आज एवढं मोठं हे पर्यटन स्थळ आहे, एकाच ठिकाणी 7 धबधबे पर्यटकांना पाहायला मिळणार आहेत आणि या धबधब्याचं, या प्रोजेक्टचं आज लोकार्पण सोहळा होतोय, काय सांगाल, कसं वाटतं या निमित्ताने?
या परिसरात गेले 50-60 वर्षे पर्यटक येत होते, मात्र जाण्या येण्यासाठी अडचण असल्यानं ती संख्या मर्यादित होती.
पण आता जे काही इथं सुखसुविधा चांगल्या पद्धतीने केल्यामुळं जवळपास आठवड्याकाठी लाखो पर्यटक इथं या लागलेत. अतिशय चांगली सुखसुविधा व्यवस्था केलेली आहे, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. स्थानिक लोकांनी देखील इथं मोठं योगदान दिलेलं आहे की स्थानिकांनी जे बाहेरगावाला व्यापारी व्यावसायिक जे होते त्यांनी याच ठिकाणी पर्यटकांसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्याने पर्यटकांची संख्या इथं मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे इथला तालुक्याचा सर्वांगीण विकास जो पर्यटनावर अवलंबून होता त्याला मोठ्या प्रमाणात हातभार लागणार आहे.
आत्ताच आपण पाहिलं या खेडगे सवतकडा धबधब्याचं उद्घाटन आमदार प्रकाशरावजी आबिटकर यांच्या हस्ते झालेलं आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी, या उद्घाटन प्रसंगासाठी बरीच आपण गर्दी बघताय. भागातील नागरिक असतील, मतदारसंघातील लोक असतील, बरेच लोक इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर कोकण केशरी म्हणून ज्यांची ओळख आहे असे, त्याचबरोबर बिद्रीचे माजी संचालक असणारे आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य के.जी. नांदेकर साहेब आज आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, आज हा उद्घाटन सोहळा इथं पार पडलाय, पर्यटनाला, या तालुक्यातील पर्यटनाला खऱ्या अर्थाने इथं चालना मिळायला सुरुवात झाली आहे, कशी प्रतिक्रिया?
नामदार प्रकाशराव आबिटकरांच्या अतिशय प्रयत्नामुळं आणि दूरदृष्टीमुळं या तालुक्याचा विकास, सर्वांगीण विकास करण्याचं त्यांचं ध्येय आहे. त्यापैकी पर्यटनाचं क्षेत्र त्यांनी हे निवडलेलं आहे, खेडगण एरंडप. आणि त्यानंतर जिथं जिथं वाडी असेल तिथं रस्ते नेणे, धरणं बांधणे, पाणी साठवणे, सातत्यानं विकासाच्या कामासाठी त्यांनी वाहून घेतलेला आहे. आणि एक चांगला सदस्य आम्हाला नामदार म्हणून आपल्याला भेटलेला आहे. आमच्या भागाचा विकास अतिशय चांगल्या गतिमान पद्धतीनं होणार आहे.
हे इथं पर्यटनाला जे चालना मिळवून दिलेली आहे ती खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील लोकांना व्यवसायाला संधी निर्माण करून देणारी आहे.
हो, देणार की ते देणार.
लोकांचं इथं व्यवस्था किंवा नियोजन, येणाऱ्या पर्यटकांची व्यवस्था कशा पद्धतीनं केली जाते, काय सांगाल याविषयी?
इथं आज पहिलंच वर्ष आहे आत्ताचं. इथे हॉटेल्स होणार, इथं तुमचे जेवणाच्या सोयी होणार, पिण्याच्या सोयी होणार, लॉजिंग होणार, वाहतुकीची सोय होणार, ह्या सगळ्या सोयी होणार आहे. इथं लाईटची व्यवस्था इथं केली जाणार, रस्ते होणार इथे इथंपर्यंत.
म्हणजे इथल्या स्थानिकांना त्याचा नक्कीच लाभ होणार.
त्या स्थानिकांना खेडगं, एरंडपण, नितवडे, दोनवडे ह्या चार गावांना ह्या सगळ्या पर्यटनाचा फार मोठा फायदा होणार आहे. विकासाच्या माध्यमातून त्यांना
नक्कीच आपण पाहतोय आता दर आठवड्याला म्हणजे शनिवार रविवार तुफान गर्दी असते,
हो, शनिवार रविवार सुट्टी असले की 5-6 हजार लोक येतात, सांगली साताऱ्यावरनं येतात. पहिलाच वर्ष हे, अजून तिथं काय उद्घाटन झालेलं नाही, आज उद्घाटन होतं आहे. तरी पण लोकांच्या वास्तापूर्ण जे कळलं आहे त्याच्यावरून लोक सांगली साताऱ्यावरून येतात.
पर्यटकांचा प्रचंड प्रतिसाद आहे.
आता आपल्याला दिसतील की ज्या एसट्या भरून आलेल्या आपल्याला दिसतील, मोठमोठी वाहनं रस्त्यावरती. आज सुरुवात आहे, आता इथून पुढे त्याचा विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि हे सगळं श्रेय नामदार आबिटकर साहेबांचं आहे, दूरदृष्टी आहे.
आपल्या परिसरातलं सर्वात मोठं पर्यटन ठिकाण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातले सर्वात मोठं पर्यटन ठिकाण म्हणायला हरकत नाही.
होय,
आज नामदार प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते ह्याचं उद्घाटन सोहळा झालेला आहे.
माध्यमातून होय, हो झालेला आहे.
काय सांगाल, कशी प्रतिक्रिया आज?
आतापर्यंत बरेचसे आमदार झाले, बरेचसे सगळं झालं, पण प्रकाशराव आबिटकर साहेबांनी जे काम केले ते फार अगदी म्हणजे कधीही त्यांचे उपकार ह्या मतदारसंघात फिटणार का नाहीत असं मोठं त्यांनी काम केलेलं आहे. परत त्या
म्हणजे इथल्या पर्यटनाला चालना मिळाली थोडक्यात.
नुसत्या पर्यटनाला नाही, इथल्या भागातला दळणवळण असेल, रस्ता असेल, बाकी सगळे इतर काही सुविधा असेल, सगळं अगदी आबिटकर साहेबांनी मनपूर्वक काम केलेलं आहे. त्यामुळे आबिटकर साहेबांना इथनं पुढं 10 वर्ष तरी चिंता करायची गरज नाही. नामदार होतील ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा होतील, एवढी त्यांनी प्रगती केलेली आहे.
मतदारसंघात चांगल्या सुविधा, त्याचबरोबर चांगले उपक्रम
चांगल्या सुविधा केलेल्या आहेत, राबवलेले आहेत, चांगले उपक्रम चांगले राबवलेले आहेत. अजून इथून पुढे ते चांगले राबवणार आहेत.
आपण पाहतोय. सध्या आपण सवतकडा धबधब्याच्या इथे आहोत. पर्यटकांची प्रचंड गर्दी इथं पाहायला मिळत आहे. पर्यटक आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, कसा वाटला धबधबा आणि कसा होता अनुभव?
अप्रतिम.
कुठून आलात आपण?
नांदेड.
नांदेडवरून आलात?
हो, मुद्दाम याच्यासाठी आलोत.
अरे वा, खास धबधबा पाहण्यासाठी नांदेडवरून आलात.
हो, छान.
काय नाव आपलं?
जितेंद्र पाटील.
बरं, कसं वाटलं, कसा होता अनुभव?
फारच जबरदस्त. एक जसं जसं पाहत जाऊ एक एक धबधबे, एक्साइटमेंट वाढत चालली.
वाढत जाते.
एन्जॉय केला खूप फॅमिलीसोबत.
सगळ्या धबधब्यांना जाऊ शकताय विथ फॅमिली, तुम्ही सगळा तो आनंद घेऊ शकताय.
सर्व विथ फॅमिली सर्वांनी एन्जॉय केला.
व्यवस्था चांगली केलेली आहे आणि पर्यटन विकास चांगल्या पद्धतीनं केलेला आहे.
फार सुंदर, सुंदर सुंदर, छान केलं आहे.
आत्ताच आपण पाहिलं या सवतकडा धबधब्याचा उद्घाटन सोहळा खऱ्या अर्थानं पार पडलेला आहे आणि या सवतकडा धबधब्यासाठी प्रचंड प्रमाणात पर्यटकांची गर्दी आपल्याला इथं पाहायला मिळते. काय सांगाल, कसा वाटला अनुभव?
खूप सुंदर आहे.
पहिल्यांदाच आलात?
होय, पहिल्यांदा झालं आहे.
काय नाव आपलं, कुठून आलात?
जेवण पांडुरंग धनवडे, राधानगरी.
म्हणजे खास धबधबे पाहण्यासाठी तुम्ही आलेला आहात?
थोडंसं परिश्रम घ्यायला लागतं आहे, पण खाली गेल्यानंतर अतिशय आनंद होतो आहे की चाललेल्याचं काहीच वाटत नाही.
हां, अच्छा, म्हणजे तो निसर्ग पाहिल्यानंतर आणि धबधबा पाहिल्यानंतर सगळा शीण निघून जातोय चालल्याचा.
होय, जातो आहे.
दमून आलात, नेमकं काय काय परिस्थिती आहे?
परिस्थिती चांगली आहे.
बरं, हां,
यंग जनरेशन चांगलं आहे सगळ्या गोष्टी.
बरं, कसे वाटले धबधबे?
हां,
सगळे धबधबे पाहून आलात?
मस्त व्यवस्थित आहेत.
बरं,
चांगल्या लोकांनी फिरण्यासारखी परिस्थिती आहे आपल्या भागात.
निसरडी वाट वगैरे असं काही नाही, छान पायऱ्या सुंदर केलेल्या आहेत
काही नाही, पायऱ्या सुंदर केलेल्या आहेत आणि आपल्या भागात हा व्यवस्थित नव्हती, ती झाली अत्युत्तम. यंग जनरेशननं याचा भाग घ्यावा, लाभ घ्यावा. लाभ घेतल्यानंतर
आणि अशा ज्येष्ठ लोकांनी पण ह्या पायऱ्या चढायला काही हरकत नाही, तेवढाच व्यायाम होईल त्यांना, <laughs> त्यांच्या तब्येतीसाठी खरं
ते सकाळी यायला पाहिजे.
हार्ट अटॅकवाल्याला बरोबर नाही.
तर चांगलं आहे म्हणायला.
नाही नाही, पोट कमी होण्यासाठी बरं आहे.
नाही, हा, म्हणजे त्यांनी एखादा धबधबा करून यायचा, सगळे साथ करत बसायचे नाहीत असं
हां हां, नाही नाही, व्यवस्थित आहे.
आणि एक केला आणि सात केला तर त्रास हा तेवढाच आहे.
नाही हॅलो, त्रास आहे, परंतु हे चांगली वस्तू केलेली आहे.
तेवढाच आहे. हा
आपल्या भागामध्ये फिरण्यासारखी वस्तू ती नव्हती, ही केलेली आहे.
हा,
त्या लोकांनी याचा लाभ घ्यावा.
आणि एकाच ठिकाणी एवढे धबधबे पाहायला मिळणार कुठून आलात?
मिळतात.
आम्ही कर्नाटकहून, उगार.
उगारवरून आलात खास धबधबा पाहण्यासाठी?
हो, खास धबधबा.
कसे वाटले, काय अनुभव आहे तुमचा, कसा अनुभव आहे? काय
खूप छान वाटलं, एकदम नॅचरल धबधबे मस्त आहेत.
सगळे धबधबे, साती धबधबे बघितले?
सगळे धबधबे बघितले.
होय, म्हणजे सगळीकडे बघण्याची उत्सुकता एकापेक्षा एक वाढत चालली असं तुमच्या चेहऱ्याकडे बघून आम्हाला चांगलं वाटायला लागलं.
होय, छान वाटलं, छान वाटलं. फक्त फक्त येताना जो रस्ता होता ना तो फार खराब होता.
आलो ना, तो रस्ता जरा खूपच खराब आहे. पावसाळ्यात म्हणजे काय येण्याचा मार्ग असा नाही बरं वाटत.
म्हणजे येतानाचा रस्ता हा त्या खालच्या वाटेने आलाय.
आम्ही तिकडून आलो,
खालच्या वाटेने आलो, कारण आम्हाला काय माहिती नाही इकडचं, त्यामुळे आम्ही तिकडून आलो. जरा येताना थोडा त्रास झाला, घसरत घसरत आल्यासारखं झालं.
दोन तीन रस्ते आहेत, पण हा मेन रोड आहे तो चांगला आहे.
हां हां, आता
आज थोडंसं उद्घाटनाचा कार्यक्रम असल्यामुळं गर्दी.
नेक्स्ट टाइम इकडून येऊ.
सूचना काय होती, वयस्कर माणसं जी येणारी आहेत त्यांना खाली जाताना आणि वर येताना म्हणजे धाप लागण्यासारखाच प्रकार आहे.
हा
हे 300 जवळजवळ पायऱ्या ह्या चढायच्या आणि उतरायच्या, ही एवढी काही सोपी गोष्ट नाही.
बरोबर.
आनंदाच्या क्षणी हे सगळेजण करतात हे बरोबर आहे, पण भविष्यात जसं रायगडाला उतरण्यासाठी केलेलं आहे रोपवे, तशा प्रकारचा करायला हरकत नाही.
रोपवे, हा
निसर्गाचा आनंद घ्यायला सगळेजणच येणार आहेत.
नक्कीच पर्यटन वाढल्यानंतर ह्या गोष्टी ही चांगल्या पद्धतीनं होण्याची शक्यता आहे.
100% आबिटकर साहेबांना मनापासून धन्यवाद. पालकमंत्री आबिटकर यांना मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजेत. आभार आहे.
चांगला उपक्रम केलेला आहे.
येस.
काकी कुठून आलात?
इथंच आहे.
होय, गावातलेच आहात.
होय होय, बघण्यासाठी साहेब आले.
धबधबा बघण्यासाठी आज आला होतात. याच्यापूर्वी आला असाल?
अगोदर व्हायच्या अगोदर आलेले.
आलात तेव्हाचा अनुभव आणि आता पायऱ्या चढून उतरून जाण्याचा अनुभव कसं वाटलं?
आता चांगलं केल्यामुळं चांगलं वाटलं आणि आंबेडकरांनी केल्याबद्दल धन्यवाद.
चांगलं वाटलं. ताई कुठून आलात?
इचलकरंजी.
बरं, कसा वाटला अनुभव, काय सांगाल?
फर्स्ट टाइमच आले पण खूप छान वाट, खूप मजा आली.
खूप छान वाटलं. होय, म्हणजे पहिल्यांदाच आलायत आणि एवढे सगळे खास धबधबे पाहण्यासाठी तुम्ही एवढे लांबून आलात.
छान केले. होय होय,
नक्कीच, म्हणजे आंबोली असेल किंवा इतर पर्यटनापेक्षा किंवा इतर धबधब्यांपेक्षा इथला अनुभव कसा होता, काय सांगाल?
खूप छान, अवर्णनीय.
ताई या, कुठून आलात?
मी उगारून आले कर्नाटकमध्ये, फर्स्ट टाइम आले आहे, पण छान वाटलं. फक्त जरासे तिथं गिजगिज होती ना, तिथं फक्त रोड करावा एवढी इच्छा आहे.
म्हणजे कुठे खाली?
स्टार्टिंगला तिकडं बॅक साईडने खालच्या रोड आला तिथं त्रास होते, बाकी ओके, सगळी व्यवस्था चांगली.
अच्छा, तुम्ही ज्या खालच्या मार्गाने आलायत तिकडे. इकडून हा मेन रोड वरचा चांगला आहे.
हो, मस्त आहे, इथं काही प्रॉब्लेम नाही. छान वाटलं, आम्ही पहिल्यांदाच एवढे धबधबे पाहिले, मस्त एन्जॉय केलं, मस्त वाटलं.
आणि एका ठिकाणी 5-6 धबधबे आहेत ना, हेच एक वैशिष्ट्य आहे याचं.
म्हणजे एकाच ठिकाणी 7 धबधबे बघायला मिळतात, हे मला वाटतंय असं पहिलेच ठिकाण आहे.
धबधबे आहे, हो. पहिलंच ठिकाण आहे आणि आम्हाला माहित पण नव्हतं, आता पहिल्यांदा.
पहिलंच पहिलंच पहिलं पहिलं.
ताई काय सांगाल, कसा अनुभव होता?
मस्त.
चांगला होता अनुभव. <laughs> मस्त.
भारतात खूप नेचर आहे, मस्त आहे नेचर. <laughs>
Thank you. काका काय सांगाल, कुठून आलायत तुम्ही?
आम्ही मंडळी आम्ही आलो इचलकरंजीतनं, जवळजवळ 26 जण आहे. रोटरी क्लबचा आमची मिटिंग ह्या कार्यक्रमच होता, परंतु हे धबधबे बघण्याकरता त्यातल्या त्यात उद्घाटन पालकमंत्र्याचे असते म्हणताना आम्ही सगळीकडे आलो, 26 जण इकडे आलो आहे. पालकमंत्र्यांनी खरोखर सोय सगळ्यांची चांगली केलेली आहे. फक्त एक आहे, काही वयस्क लोकांना थोडासा दम लागतोय. पर्यटन वाढल्यानंतर त्यांनी ह्याची सोय करावी, काय म्हणतो आपण त्याला, रोपवेची सोय करावी असे आमचं म्हणणं आहे.
रोपवेची सोय करावी म्हणजे अजून पर्यटनाला अजून चालना मिळेल.
हां, आणि वाढणार वाढणार पर्यटक वाढणार, एवढी चांगली सोय त्यांनी केलेली आहे. हां, पर्यटक वाढायच्या हिशोबाने त्यांनी सोय चांगली केली, ते चांगलंच आहे.
जे पायऱ्या वगैरे आहेत हे थोडंसं ज्येष्ठ लोकांना थोडंसं त्रासदायक होते.
हो हो, त्रास काही काही वयस्कर लोकांना त्रास आहे का, यंग लोक जातील, पळत जातील, पळत येतील, परंतु वयस्कर लोकांना थोडासा त्रास होतोय असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. परंतु केलेली सोय चांगली आहे आणि पर्यटन वाढणार, वाढायच्या हिशोबाने त्यांनी केलेलं हे कार्य कौतुकास्पद आहे.
चांगले.
आम्ही त्यांचं हो हो परती होणार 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 होणार, काय अडचण नाही.
आत्ताच आम्ही बघतोय शनिवार रविवार प्रचंड गर्दी, अगदी हजारों पर्यटक इकडे येताना दिसतात.
आणि पालकमंत्र्यांचं अभिनंदन. Thank you, thank you, thank you, thank you, okay, thank you.
नक्कीच धन्यवाद आपल्या प्रतिक्रियांबद्दल. काका कुठून आलात तुम्ही ते आधी सांगा, कुठून आलात सांगा की.
ए दीदी प्लीज. इचलकरंजी, इचलकरंजी.
इचलकरंजीवरून आलात, खास धबधबे बघण्यासाठी आलात.
खास धबधबे बघण्यासाठी आलो, जंगलात जरा फिरून आलो.
बर, कसा वाटला निसर्गाचा अनुभव घेतला आज? एकाच ठिकाणी 7 धबधबे आहेत.
अहो, कालपासून 100% ऑक्सिजन घेतोय मी.
बर
2 दिवस झाला, आत्ता बरं वाटायला. गावात गेल्यावर परत पुन्हा आणि हे माझ्या मागे होणार आहे.
बर,
निसर्गाचं छान आहे,
हा, हे निसर्गाच्या सानिध्यात आल्यामुळे चांगलं वाटायला लागलं.
मस्त मस्त धान्य.
आत्ताच आपण पाहतोय अगदी लहान मुलांपासून वयस्कर लोक सुद्धा इथं हे धबधबे पाहण्यासाठी, या पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी येताना आपण बघत आहोत. आणखी पर्यटक आहेत, धबधबा पाहण्यासाठी आलात, कुठून आलात?
होय होय, हे वेंगुर्लहून. होय,
वेंगुर्लवरून आलात. याच्या आधी आला होता का खेडगे धबधबा? याच्या आधी बघितलं होतं का?
नाही, आधी बघितला होता, पहिल्यांदा झालो आहे.
पहिल्यांदाच आलाय. तर कसा वाटला अनुभव?
हे एक नंबर निसर्गरम्य वातावरणात खरोखर या पायऱ्या चढउतार करून शरीरसुद्धा घट होत आहे आणि ते आंघोळ करतेले वगैरे मुलं मुली बघून खरोखरच आम्हाला मोठा आनंद वाटला. आणि निसर्ग म्हणजे त्या धबधब्याच्या वर जे कडा आहे, शीळ दगडी, ती सुद्धा अगदी बघण्यासारखी आहे, कुठेही बघायला मिळणार नाही असं वाटतं इथं.
त्या धबधब्यांची नावं पण असे आहेत, ते मंडपी कडा म्हणजे असं मंडप असल्याप्रमाणे, हा
हो हो, डुक्कर कडा, माझा सवत कडा
एकाच ठिकाणी 7-8 पॉईंट.
हा, महाकाय धबधबा वगैरे असे बरेचसे आहेत.
असे नाव आहेत. हो हो हो, आहेत.
आणि मला वाटते 7 धबधबे एका ठिकाणी असं हे पहिलंच ठिकाण
पहिलेच ठिकाण आहे महाराष्ट्रात, दुसरं कुठं असेल असं मला वाटत नाही.
नाही. हा, ते अतिशय चांगलं ठिकाण आहे आणि हा विकास केल्यामुळे पर्यटनाला अजून चालना मिळणार आहे.
होय, अजून चालना हे गावं सुद्धा 2-3 आता सुधारणार.
आम्ही इथं स्थानिकचेच आम्ही आहे.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही लहानपणी शाळेत होतो त्यावेळी आम्ही येत होतो. इथं काही म्हणजे सोय नव्हती. आता आमचे मंत्री आंबेडकर साहेब यांनी याला निधी लावून आणि आमचे बाबा नांदेकर इथं स्थानिकचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी हा फंड लावून हे विकास करायचं काम केलेलं आहे. आणि पर्यटक मला वाटतं दिवसाला 15 ते 20 हजार पर्यटक इथे येतात आणि अनुभव म्हणजे चांगला आस्वाद घेतात. आणि एकाच ठिकाणी 7 ते 8 पॉईंट बघण्याची इथे जादू आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय की आम्ही आता एक थोडीशी मागणी करणार आहे की हे पायऱ्या उतरून जायचं खाली म्हणजे वयस्कर माणसांना ते जरासं त्रासदायक व्हायला आहे की रोपवेच्या माध्यमातून असं काहीतरी पॉईंटवर उतरता येईल काय, अशा पद्धतीची एक आम्ही मागणी करतोय.
त्यामुळे जरा सोय व्हावी,
मग आबिटकर आता साहेब आलेत, त्यांच्याबरोबर आम्ही बोललो, त्यांना आता बोलणार आहोत आम्ही.
तुम्ही इथले स्थानिकचे आहात, याच्यापूर्वी तुम्ही आला असाल तेव्हा साध्या पायवाटे असतील, तेव्हाचा अनुभव आणि हा पायऱ्यांवरून येताना जातानाचा अनुभव, त्याच्यात तुम्हाला काय बदल वाटतो?
हां, स्थानिकचे आम्ही आला लहानपणी आम्ही आलतो, आम्ही शाळेला होतो. आता एवढा म्हणजे असं आता वाटतं की आता स्वर्गातच आम्ही निघालोय असं आम्हाला भास होतोय की बाबा हे नैसर्गिक एवढ्या जवळ ठिकाणी आमच्या असून आम्ही येत नव्हतो, लहानपणी येत होतो, तर आता व्याप वाढल्यामुळे आम्ही येत नव्हतो.
हा,
कारण आता जे एवढी गर्दी वाढत निघाले की आम्हाला बी कुतूहल निर्माण झालं की इथं नेमकं काय केलं हिने, आज
यावं.
भविष्यात असं काही निर्माण होईल असं कधी वाटलं होतं का?
बघितले. नाही नाही, आता हे मंत्री आबिटकर साहेबांनी एवढं परिश्रम करून हे एवढं आम्हाला इथपर्यंत आणून दिले. आमच्या विभागात असं पर्यटनाचं कुठंच ठिकाण नव्हतं, ते आता एवढं त्यांनी व्यासपीठ उपलब्ध करून दिले आणि बाबा नांदेकरांनी त्याला परिश्रम करून हे जे बांधकाम करताना आम्ही बघितले, आम्हीच त्यांचंच गाव आमचं बाबा नांदेकरचं, हे चिरे गाढवानी खाली नेलेत, म्हणजे वाट नाही आहे ह्याला वाट.
गाढवाने आणले,
हे काम करत असताना बऱ्याच अडचणी त्यांना आल्या. आणि ते खालचं मोठे लोखंडी चॅनेल असेल किंवा हे चिरे असतील, हां, मग ते वेफुल आता काय होलं, हे न्यायचं खाली म्हटलं की रॉ मटेरियल जे आहे ते खाली नेता येत नाही, मग ते गाढवा आणून गाढवांच्या माध्यमातून नेऊन ते काम त्यांनी पूर्ण केलं आहे.
वेवपूलचं
ते अडचणीत काम केलेलं आहे
आधी असा कॉन्ट्रॅक्ट जर मला वाटते कुठे मिळणार नाही, एवढ्या अडचणीतून त्यांनी काम केलं आहे. आणि हे आमच्या भागाच्या दृष्टीनं, चांगल्या
विकासाचं
तुम्हाला स्थानिकांना याचा कशा पद्धतीने लाभ होणार आहे याविषयी काय सांगाल?
विकासाच्या दृष्टीनं आता याच्यापासून आमच्या जे बाजूची आजूबाजूची गाव आहेत त्यांना व्यवसाय मिळाला, ग्रामपंचायतने कर मिळाला आणि पर्यटक यायला लागल्यामुळे आमच्या भागाचा म्हणजे पूर्ण आम्हाला वाटलं बाबा आमच्या भागात काहीतरी नेमकं चांगलं बघण्याजोगं आहे. त्याच्यामुळे आमच्या मंत्री साहेबांनी निधी लावून अजून बी कमी पडला तरी ती देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे की
देणार,
नक्कीच, म्हणजे ह्या पर्यटनाला अजून विकास होईल, अजून चालना मिळावी यासाठी नक्कीच ते प्रयत्नशील राहत.
ह्याच्यापेक्षा अजून करणार. हां, आणि आम्ही बाहेरले आम्ही बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितले धबधबे, तर त्या धबधब्याने एकच पॉईंट आहे. इथं कसं आहे की एका छताखाली 7 ते 8 पॉईंट आहेत आणि आबिटकर साहेबांनी त्याचं ते मानस ठेवून हे सगळं पूर्ण केले आणि अजून बी काय लागलं तर ती निधी लावून ते पूर्ण करायची त्यांची म्हणजे हे आहे अपेक्षा आहे आमच्याकडनं. आणि आता आम्ही बऱ्याच दिवसापासून आम्ही इकडे येत नव्हतो की मग आम्हाला तिथं बातमी समजली की बाबा ट्राफिक जाम होतं आहे, पोलीस यंत्रणा लागते, मग असं काय केलं बघायसाठी आम्ही आज आलो. <laughs> नाही म्हणजे
नक्कीच, म्हणजे तुम्हाला कल्पनाही नव्हती की असं काही आपल्या
होईल होईल.
हां, मग त्यावेळी आम्ही मराठी शाळेत प्राथमिकला होतो, त्यावेळी आम्ही लहान होतो त्यावेळी आमचे गुरुजी इकडे आम्हाला घेऊन येत होते, एवढाच पॉईंट आम्ही वरचा बघायचा आणि आम्हाला घरला नेत होते.
भागामध्ये होईल.
मग आता हे एवढे 7 पॉईंट आहे ते आम्ही आज बघितलेत. मग आता आमची सगळी फॅमिली आमचे सगळे आलेत आम्ही, त्यांनी एवढा आनंद घेतला आहे की नाही, त्यांच्या ज्या चेहऱ्यावर जे आनंद होता तो आनंद आम्हाला कधीच आम्ही देऊ शकलो नाही, पैसे विकत घेऊन सुद्धा असा त्यांना आज आनंद मिळाला आहे. मी घरी चला म्हणतो तर ती घरी यायला तयार नाहीत, मी त्यांना तिथं सोडून आलो आहे. आता मंत्री आबिटकर साहेबांना आम्ही भेटलो, आमचे बाबा नांदेकर बी आहेत, त्यांच्या आम्ही कानावर घालणार. अजून बी याच्यात काय करता येईल काय बघावं अशी आमची अपेक्षा आहे सगळ्यांची ग्रामस्थांच्या वतीनं.
आणि इतक्या अडचणीत हा पॉईंट होता ते कुणालाही माहिती नव्हतं आणि त्यांच्या कल्पनेतून बाबा नांदेकर आणि आदरणीय मंत्री महोदय आबिटकर साहेब यांच्या कल्पनेतून हे त्यांनी आम्हाला निधी लावल्यामुळं या जवळच्या लोकांना सुद्धा ही कल्पना नव्हती की हे इथं पॉईंट आहे, तो आज सगळ्या महाराष्ट्राला आणि जगात होईल अशी यांची अपेक्षा आहे.
आणि इतक्या अडचणी हां, आणि एकाच
नक्कीच एवढे पर्यटक येत आहेत, म्हणजे
होय होय
छताखाली 7 ते
जिल्हाभरातूनच नाही तर बाहेरूनही. आता मी पाहिलं नांदेडवरून एक पर्यटक आलेले आहेत,
होय हो हो हो
आलेत आलेत आले. मी पण आता
इचलकरंजी भाग असेल, सांगली, सातारा भागातून पर्यटक आले.
आलेत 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 आलेत.
ट्रॅव्हल्सवाला एक मला भेटला, मी त्याला सहज विचारलं की तुम्ही कुठून आला, तर मला कर्नाटकातून आलोय.
हो,
होय होय, कर्नाटक बिहारवरून आलेले.
तर तो काय म्हणला, मी माझी ट्रॅव्हल्स आहे स्वतःची, मी ह्या महिन्यात 22 वेळा आलोय म्हणून सांगितले त्यांना. मला 22 वेळा मी भाडं घेऊन आलेलो आहे. म्हणजे इतकं बाहेरल्या लोकांना इतकं माहिती आहे, आम्हाला जवळल्या लोकांना अजून माहिती नाही. आम्ही प्राथमिक शाळेत होतो त्यावेळी बघत होतो, एकच पॉईंट दाखवून आम्हाला गुरुजी घेऊन जात होते.
भयानक अडचणीत होता ना भागावर.
आज हे आबिटकर साहेबांच्या माध्यमातून, बाबा नांदेकरांच्या माध्यमातून हे काम जे विकासाचं केलेलं आहे, ह्याच्यात अजून बी सुधारणा करण्याजोगी आहे. ते आबिटकर साहेबांनी मनावर घेऊन ते आमच्या बाबा नांदेकरांच्या माध्यमातून ते पूर्ण करून पर्यटन स्थळ चांगलं या आपल्या भुदरगड तालुक्यात चांगलं असं म्हणजे कोकण भागात निसर्गरम्य वातावरणात चांगलं काहीतरी घडेल याची अपेक्षा ठेवून आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा आहे.
नक्कीच आपल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. स्थानिक इथं या उद्घाटन सोहळ्यानिमित्तानं उपस्थित आहेत. ताई, नाव सांगा आपलं,
सीमा यशवंत देसाई, मी मूळ खेडगे.
काय कशी प्रतिक्रिया आहे आज तुमची?
आज खूप छान वाटतंय आणि हे सगळं जे झालेलं आहे हे फक्त आमदार साहेबांच्यामुळे झालेलं आहे. आमचं छोटंसं गाव पण ते आज पूर्ण भागात गाजत आहे, पर्यटकांची खूप गर्दी आहे इथे आणि हे सगळं शक्य झालं. ह्या गावाला म्हणत होती सगळी नावं ठेवत होती छोटंसं गाव डोंगरात आहे, पण फक्त आमदारांच्यामुळे हे प्रकाश रावजीमुळे पूर्णपणे हे आता हे झालेलं आहे, आमचं गाजलेलं आहे गाव आणि खरंच त्यांचा आभार मानावे तेवढे थोडेच आहेत आज.
या नितवडे खेडगे धबधब्यामुळं तुमच्या गावाला खरं तर एवढं पर्यटन वाढलंय आणि यात्रेचं स्वरूप म्हणायला हरकत नाही.
आणि हा यात्रेचं स्वरूप निर्माण झालेलं आहे आणि खरंच ह्या गावचा आहे याचा खूप आम्हाला अभिमान वाटतोय आणि खूप छान आज वाटतंय आम्हाला हा सोहळा पाहून.
कीर्ती देसाई मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, काय कशी प्रतिक्रिया आहे?
खूप दिवसापासून हे जिवंत झरे असून सुद्धा काही वंचित राहिले होते, पण आबिटकर साहेबांच्या योगदानातून हे खरोखर हा म्हणजे भुदरगड तालुक्यातला एक मानाचाच आहे. जसं आमदार मंत्री झाले आणि आमच्या एक मानाचं स्थान मिळालं, तसं हा सवतकडा धबधबा आणि ह्या 7 जिवंत झरे, कारण झरे आंबोलीसारख्या ठिकाणी एका ठिकाणी रस्त्यावरचं पाहण्यासाठी इतकी गर्दी असते आणि हा तर निसर्गाच्या सानिध्यात वसलेले ही झरे पाहण्यासाठी लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि चांगलं हे करावं इतकेच सांगते.
एकाच ठिकाणी 7 धबधबे मला वाटतं इथंच असावेत.
हो हो हो
एवढे म्हणजे बघायलाही आणि प्रत्यक्ष अनुभवायलाही लोकांना आता मिळणार आहेत ते.
हो हो हो
जे रस्त्यांची सुविधा आणि हे सगळं डेव्हलप केल्यामुळे पर्यटकांना आता चालना मिळाली आहे चांगली.
तर नाही येण्याचं आहे. हां, आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून म्हणजे ह्या सर्व चॅनल्सच्या माध्यमातून आता ह्या 15 दिवसात खूप म्हणजे लोकांचे व्ह्यूज पण वाढले तुमच्या ह्याच्या माध्यमातून, त्यामुळे लोकांच्या गेल्या रविवारी तरी म्हणजे हा प्रतिसाद हा चांगला हा झालाय मिळाला.
प्रतिसाद चांगला मिळत आहे. पर्यटकांची व्यवस्था इथं कशा पद्धतीने होते, काय याविषयी काय सांगाल?
आता म्हणजे व्यवस्था म्हणजे काय की खरोखर चांगल्या पद्धतीनं इथली ग्रामपंचायत आणि वन विभाग ह्या दोघांच्या संगनमताने एक समिती स्थापन करणार, जेणेकरून महिलांच्या सुरक्षतेचं आणि इतर ह्याचं काही बंधनं लागणार, कारण म्हणजे हुल्लडबाज्यांच्या पासून हे करण्यासाठी आमची पंचायत समिती, वन विभाग आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानानं आम्ही नवीन काहीतरी म्हणजे जी हा नियोजन म्हणजे पार्किंगची असू दे किंवा खाण्यापिण्याची असू दे, लोकांची जे महिला बचत गटांना सुद्धा प्राधान्य देण्यासाठी आम्ही थोडं संकुल उभारून त्याच्यामध्ये मार्फत हां हा महिलांना पण हे करता येईल, असं मिळेल असं पद्धतीचं करणार आहे.
नियोजन नक्कीच, म्हणजे इथल्या ग्रामीण भागातल्या महिलांनाही त्यांच्या व्यवसायाला संधी मिळेल.
तर.
अतिशय चांगला उपक्रम इथं राबवलेला आहे. खरं तर भुदरगड हा निसर्गसंपन्न असा तालुका आहे. भुदरगड असेल, राधानगरी असेल, हे तालुके आहेत जे निसर्गसंपन्न आहेत आणि इथं पर्यटनाला म्हणजे पर्यटन एवढं चांगलं होण्याची शक्यता आहे आणि त्याला आता खऱ्या अर्थानं चालना मिळायला सुरुवात झालेली आहे. दादा, काय नाव आपलं?
माझं नाव सुहास देसाई, मी खेडगे गावचा ग्रामस्थ आहे. आणि मला आठवते म्हणजे आमच्या जन्माआधीपासूनच हे धबधबे प्रसिद्ध आहेत, पण एवढ्या प्रमाणात नव्हते जेवढे आत्ता झालेत. म्हणजे आम्ही लहान असताना आम्हाला आठवते की लोक धबधब्यांचा शोध घेत घेत खेडगे गावात यायचे. तेव्हा आम्ही एवढे लहान होतो, तेव्हा एकदम कड्यावरनं निसरड्या वाटतनं, झाडा झुडपातनं, वड्याच्या एवढ्या पाण्यातनं आम्ही पर्यटकांना अगदी आनंदानं धबधबा दाखवायला फिरवायला घेऊन यायचो.
म्हणजे वाट दाखवायला येत.
हा, वाट दाखवायला घेऊन यायचो. आणि तेव्हा असं म्हणजे एक एवढा आनंद व्हायचा, पण एक खंत वाटायची की जरा जरी इथं चांगली वाट असती किंवा एखादा साकाव असता वड्यावरून जायला तर चांगलं झालं असतं, अजून या पर्यटन स्थळाचा केवढा विकास झाला असता. ते आमचं लहानपणीचं स्वप्न, पण आम्हाला वाटायचं की ते अशक्य आहे, होणारच नाही एवढा कडा वगैरे बघितल्यावर. पण ते साहेबांच्या दूरदृष्टीमुळं किंवा त्यांच्या म्हणजे पूर्ण संवेदनशील नेतृत्व त्यांचं असं की प्रत्येक तळागाळातल्या लोकांची किंवा भागाची आपल्या जाणीव एवढी त्यांना की कुठं काय हे आहे, त्यांना एवढी दृष्टी आहे की त्यांनी हे इथले पोटेन्शियल ओळखलं आणि ह्या धबधब्याचा विकास केला. आत्तापर्यंत म्हणजे आमचं गाव कुठे महाराष्ट्राच्या नकाशात नव्हतं, एवढं छोटंसं गाव आहे, पण अख्ख्या महाराष्ट्रात आमचं गाव आता धबधब्यांचं गाव खेडगे म्हणून ओळखलं जाऊ लागलं आहे. याचा आम्हाला अभिमान वाटतोय.
नक्कीच पर्यटकांची प्रचंड गर्दी, शनिवार रविवार तर भरपूर गर्दी असते.
आणि हो हो
पाहतोय आम्ही गारगोटीवरून इकडं सगळे धबधब्यांसाठी लोक, पर्यटकांच्या गाड्या, अगदी तुफान चालू असते गर्दी.
हो, इथूनपासून 3 किलोमीटरपर्यंत एरंडपेच्या अर्ध्या याच्यापर्यंत आणि तसंच नितवड्यापर्यंत 3-3 4-4 किलोमीटर रांगा लागतात शनिवार, शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस. आणि अजूनसुद्धा याचा विकास होईल अजून. आत्ता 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 हे पहिलं वर्ष आहे, आत्ता एवढं पर्यटकांना माहीत झालं तर एवढे येतात.
तुम्हाला स्थानिकांना याचा कशा पद्धतीने लाभ होईल काय सांगाल?
अजून स्थानिकांना आमच्या म्हणजे जे गावात राहणारे लोक आहेत किंवा यांना रोजगाराच्या म्हणा किंवा इतर संधी किंवा बाकीच्या सुविधांचा पण एवढा लाभ मिळतो आहे. आणि युवा पिढीला आमच्या आत्तापर्यंत इथून मागे कुठं ज्यांना काही शिक्षण वगैरे झालेलं नाही त्यांना लांब लांबच्या गावाला जायचं लागायचं जॉबसाठी वगैरे, तर आता इथं रोजगाराच्या बऱ्याच संधी उपलब्ध होतील आणि आमचं भविष्यसुद्धा चांगलं होईल या माध्यमातून, अशी अपेक्षा आहे आम्हाला.
म्हणजे एक चांगला प्रकल्प तुमच्या भागामध्ये हा राबवलाय म्हणायला काही हरकत नाही.
काय नाव आपलं दादा?
माझं नाव रवींद्र देसाई, मी स्थानिक इथला खेडगे आहे. तसं आमचं गाव पहिल्यापासून थोडं तालुक्यापुरतं फेमस होतं, पण आता खऱ्या अर्थाने फेमस झालं ते आता या धबधब्यामुळेच फेमस झालेलं आहे, जे की आता हे सध्या डेव्हलपमेंट झालेलं आहे सध्या 1-2 वर्षामध्ये. तर खूप म्हणजे बऱ्यापैकी आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर पण आपलं <clears throat> हे चाललेलं आहे बऱ्यापैकी, नाही का. तर मला वाटतं आता खऱ्या अर्थानं आपल्या या गावाच्या विकासाच्या बाबतीत हा एक महत्त्वाचा एक पाऊलच म्हणायला लागेल. आणि जे साहेबांनी जे खऱ्या अर्थाने जे इकडे डेव्हलपमेंटसाठी हे केलेलं आहे, तर सगळ्या आता पूर्ण आपल्या परिसरात जे लोकांना पर्यटन म्हणून जे स्थळ जे वापर होतं ते आता सध्या मिळणार आहे. तर मी सगळ्यांचे खरं तर साहेबांचे, आपल्या सगळ्या कमिटीचे आणि वन विभागाचे खऱ्या अर्थाने मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि तसेच स्वच्छता पण वगैरे अशी राहील असा एक मॅसेज तुमच्या चॅनल थ्रू देतो. धन्यवाद.
म्हणजे नक्कीच येणाऱ्या पर्यटकांनी स्वच्छता राखावी असं.
हां, राखावी पर्यटकांनी.
बरोबर, नक्कीच हे निसर्गसंपन्न हा भाग आहे आणि इथं कचरामुक्त असावं ते.
हां, अच्छा, तेच तेच ना, कचरामुक्त व्हावं, पर्यटनाने काळजी घ्यावी की जेणेकरून इथलं काही वातावरण खराब नाही झालं पाहिजे, तर त्याची त्यांनी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे.
धन्यवाद आपल्या प्रतिक्रियांबद्दल. पर्यटन हे मोठ्या पद्धतीनं वाढणार आहे. आत्ताच आपण पाहतोय, आज उद्घाटन सोहळा झालाय, पण इथं बऱ्याच पूर्वीपासून इथं पर्यटक येत आहेत, पण त्यांची संख्या एवढी नव्हती, एवढं हे प्रचलित नव्हतं ठिकाण. आणि आता या माध्यमातून हा विकास झाल्यामुळं पर्यटन ठिकाण हे अतिशय लोकप्रिय झालेलं आहे. बरेच लांबून लांबून इथं पर्यटक येतात. मात्र येताना पर्यटकांनी काळजी घेतली पाहिजे की आपण अशा निसर्गसंपन्न भागामध्ये जातोय आणि तो निसर्ग चांगल्या पद्धतीनं राखणं ही ज्याची त्याची प्रत्येकाची जबाबदारी आहे खरं तर. म्हणजे कचरा जो असेल तो इथं अस्ताव्यस्त न फेकता जागी जागी कचरा कुंड्यांच्या व्यवस्था केलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपल्यासोबत असणारा कचरा त्यांनी टाकावा. आणि हा निसर्गसंपन्न जो भाग आहे, जो परिसर आहे, तो अबाधित राखणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि त्यांना ती काळजी घेतली पाहिजे. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.